यात्रा उत्सव बेल्हे गेली 50 वर्षाहून अधिकची परंपरा या बैलगाडा घाटाची आणि तेव्हापासूनची आताची तिसरी पिढी जे घाटाचं नियोजन हे काम बघत आहे. उपस्थित सर्व मान्यवर, सर्व बैलगाडा मालक आणि बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणारे सर्व माझे बांधव, निश्चित प्रकारे अंकुश शेटने इथं जी भावना व्यक्त केली, अनेक वर्षापासून वल्लभ शेठ बेनके साहेब असेल, मी असेल, या बेल्हे आणि पंचक्रोशीवर तर प्रेम केलंच आहे, पण जुन्नर तालुक्यातल्या जिथे जिथे बैलगाड्याचा घाट असेल तिथं तो घाट निर्माण करण्याचं काम हे आम्हाला ते आमच्या पदरात आलं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आता नवीन काम आम्ही या जुन्नर तालुक्यामध्ये करतोय. वडगावचा जो बैलगाड्याचा घाट आहे तिथं जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च करून पुणे जिल्ह्यातला पायलट प्रोजेक्टचा मॉडेल घाट तयार करण्याचं काम आता चालू करणार आहे. आणि हे सर्व काम जे मी गावोगावी करतोय, या बैलगाड्या घाटाचा करतोय, ते मॉडेल घाटाचा करतोय, ते सन्मान्य आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्याशिवाय शक्य झाले नसते. ते दादांनी आपल्या सर्व एवढा मोठा निधी दिला, त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व ग्रामस्थांनी माझा सन्मान केला त्याच्याबद्दल आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी या घाटाच्या निर्माणामध्ये, मी तर एका बाजूची भिंत बांधली, पण एका बाजूची भिंत सर्व गावातले लोक ग्रामस्थांनी एकत्रित येऊन ती पूर्ण केली, त्यांचंही मनपूर्वक मी आभार मानतो. आणि या यात्रोत्सवामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, गोटेभाऊंनी ट्रॉफ्या दिल्या, मग अनेक मान्यवर जे इथं आहेत त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या भैरवनाथाचा आशीर्वाद हा खूप मोठा आहे. या भैरवनाथाचा आशीर्वाद तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे भरभरून राहू दे अशी मी ते नाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय.